नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे राहुलला राम नको, मग तो नृपेंद्र कसा होईल? मित्र हो, राहुल गांधी, ममता बॅनर्जी, उद्धव ठाकरे यांना काय झालं आहे असा प्रश्न माझ्याप्रमाणे तुम्हालाही पडला असेल. यांचं मानसिक संतुलन ठीक आहे ना, ही आपल्या सगळ्यांची चिंता आहे. राहुलला राम व्हायचं आहे, म्हणजे भारताचा राजा व्हायचं आहे, निवडणुकीत जिंकून यायचं आहे, पण म्हणजे त्याला सेतू पार करायचा आहे. थोडक्यात निवडणुकीचा सेतू त्याला पार करायचा आहे, पण त्याच्याकडे रामनाम लिहिलेले दगड नाहीत, त्याच्यामागे वानर समुदाय नाही, म्हणजे त्याला लोकांचा पाठिंबा नाही आणि त्याच्याकडे दगड नाहीत म्हणजे साधन सामुग्री नाही. म्हणून मग तो काय करतो, असे लोक काय करतात, जे आहे अस्तित्वात जे आहे ते नाही, त्याचा अस्तित्व त्याचं नाकारायचं आणि मग मूर्खांच्या साम्राज्यात जशी माणसं वावरतात तसं वावरायचं असं त्यांनी ठरवलं आहे. पहा तुम्ही, राम हा काल्पनिक आहे, प्रत्यक्षात घडलेली वस्तू नाही असं त्यांनी सर्वोच्च न्यायालयाला प्रतिज्ञापत्र दिलं. आता राहुल गांधी म्हणतात रामलहर नावाची काही गोष्टच नाही. आता रामलहर आहे की नाही हे राहुल गांधींनी कसं ओळखलं? त्यांनी किती अभ्यास केला आहे रामजन्मभूमी आंदोलनाचा? अहो, हे जे हजारो कोटी रुपयाचं राम मंदिर उभं राहिलेलं आहे अयोध्येमध्ये, ते राहुल गांधी ते लोकवर्गणीतून जमा झाले, ते सरकारी पैशातून जमा झालेलं नाही आहे. हजारो कोटी रुपये लोक आपल्या खिशातून देतात काढून, याचाच अर्थ ती रामलहर आहे. ते रामाच्या भक्तीपोटी, रामाच्या प्रेमापोटी त्याग करायला तयार होतात. माणसाच्या हातून पैसा सुटत नाही, पण इथे सरकारी अनुदानांवर अवलंबून राहावं लागलं नाही विश्व हिंदू परिषदेला. लोकांनी हे उभारले, हे राहुल गांधींनी ओळखायला पाहिजे. राहुल गांधींना स्वतःचा मतदारसंघ सांभाळता आला नाही, त्यामुळे त्यांना कोणीही गांभीर्यानं घेत नाही हे त्यांनी ओळखायला पाहिजे. रामचरित्रातून काय शिकायचं असतं? अहो, रामासाठी जटायूसुद्धा लढायला, रावणाशी दोन हात करायला सिद्ध झाला. हनुमान, संपूर्ण वानर समाज रामाच्या मागे उभा राहिला.
तसं राहुल गांधींच्या मागे कोण आहे? नेहरू घराण्याची जी काही प्रतिष्ठा असेल ती सोडली तर राहुल यांच्या मागे कोणता लोकसमुदाय आहे याचा त्यांनी विचार करायला पाहिजे. ममता बॅनर्जी काय म्हणतात की परवाच्या अयोध्येच्या सोहळ्यामध्ये रामाचा उल्लेख वारंवार झाला पण सीतेचा उल्लेख कुणी केला नाही. हे स्त्रीमुक्ती चळवळीला शोभादायक नाही. म्हणजे ही जी मंडळी आहेत राम आंदोलन चालवणारी, राम जन्मभूमी आंदोलन चालवणारी, ही स्त्री स्वातंत्र्याच्या विरुद्ध आहेत असा सिद्धांत ममता बॅनर्जी मांडू इच्छित आहेत. मी त्यांना सांगू इच्छितो, तुम्ही रामायण एकदा नीट वाचा. रामायणामध्ये राम आणि सीता ही किती एकमेकामध्ये पूर्णपणे मिसळून गेले, त्यांना वेगळं अस्तित्व नाही, ते दाखवण्यात आलेलं आहे, ते तुम्ही समजून घ्या. रामायणातला एक संवाद मला आठवतो की अशोक वनामध्ये त्या रावणाच्या बंदिवासात असताना हनुमान त्यांना भेटला रामाचा दूत म्हणून, आणि मग ओळख पटल्यानंतर सीतेला की हा हनुमानच आहे. हनुमानानं तिला राम अतिशय दुःखी आहे, सीतेचा वियोग त्याला सहन होत नाही आहे असं सांगितलं. आणि हनुमानाची कल्पना अशी होती की त्यामुळे सीतेला आनंद होईल की राम आपल्याला विसरलेला नाही. सीतेने तशी प्रतिक्रिया दिली नाही. ती म्हणाली, राम माझ्या विरहानं जर दुःखी झाला असेल तर तू रामाला जाऊन सांग की मला ते आवडलेलं नाही. माणूस विरहानं दुःखी कधी होतो? तो माणूस दूर गेल्यामुळे. मी रामापासून दूर गेलेली नाही, आम्ही अभिन्न हृदय आहोत. मी 24 तास निरंतर रामाच्या हृदयात आहे आणि राम माझ्या हृदयात आहे. त्यामुळे रामाला जाऊन सांग की मी वेगळी झालेली नाही आहे. मी शरीरानं वेगळी झाली असेल पण आपण मनानं पूर्णपणे एकमेकाच्या जवळ आहोत. असे अभिन्न हृदय राम आणि सीता होते, हे ममता बॅनर्जी यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. आणि मोदी म्हणाले होते की त्याला सियावर रामचंद्र की जय अशी घोषणा त्यांनी केली होती. आता उद्धव ठाकरे यांचा जो सगळा वाद आहे तो क्रेडिटचा आहे, तो श्रेयाचा आहे. त्यांना नेहमी क्रेडिट हवं असतं, ते काही करोत किंवा न करोत पण ते क्रेडिटसाठी त्यांचा जीव अगदी तडफडत असतो. त्यामुळे 22 दिनांकाला जे रामजन्मभूमी स्वप्नपूर्ती झाली ती आमच्यामुळे होते हे सांगण्याचा प्रयत्न राहुल गांधी करतायत. ते मोदींशी स्पर्धा करतायत आणि तुमचं श्रेय एकट्याचं नाही, ही बाळासाहेबांची स्वप्नपूर्ती होती असे फलक त्यांनी नगरानगरांमधून लावलेले आहेत. बाळासाहेबांची स्वप्नपूर्ती होती म्हणजे काय, तर 6 डिसेंबर 1992ला बाबरी मशीद पडली, त्याला ती कोणी पाडली असा प्रश्न जेव्हा आला तेव्हा काही लोक म्हणाले शिवसेनेने पाडली असेल, कारण विश्व हिंदू परिषद, संघ, भाजप यांचे लोक त्याला मौन पाळून होते, गप्प होते. त्याला बाळासाहेब असे म्हणाले, जर शिवसेनेने पाडली असेल तर मला त्यांचा अभिमान आहे. एवढं एक वाक्य बाळासाहेबांच्या नावावर जमेच्या बाजूला नोंदवलं गेलेलं आहे आणि ते उद्धव ठाकरे यांचं भांडवल आहे, ते त्यांचं फिक्स डिपॉझिट आहे. म्हणून ते म्हणतायत की आमची स्वप्नपूर्ती झालेली आहे. मी त्यांना एक क्रिकेटचं उदाहरण देतो, कारण बाळासाहेबांना क्रिकेटची आवड होती. ते प्रत्येक दिवशी सकाळी आपल्या घरून चर्चगेटला जायचे नोकरीसाठी, तेव्हा त्यांच्याबरोबर कंपार्टमेंटमध्ये रेल्वेच्या नरेंद्र ताम्हाणे असायचा. नरेंद्र ताम्हाणे हा भारताचा एक अतिशय चांगला यष्टीरक्षक आणि विठ्ठलराव गाडगीळ असायचे. त्यामुळे बाळासाहेबांना क्रिकेटची आवड होती हे सगळ्यांना माहिती आहे. आता पहा, गोलंदाजानं चेंडू टाकला आहे, फलंदाजाच्या बॅटला स्पर्श करून तो मागे उडाला आहे. तो झेल यष्टीरक्षकाचा आहे. यष्टीरक्षकाच्या आतून काय माहीत नाही त्यावेळेला, पण त्याच्या आतून तो सुटला. मग स्लीपमधल्या एका फिल्डरनी तो पकडण्याचा प्रयत्न केला, त्याच्या आतून तो सुटला. मग जो स्लीपमध्ये दुसरा फिल्डर असतो, क्षेत्ररक्षक, त्यांनी तो बरोबर पकडला. आता श्रेय असं झालेलं आहे प्रत्यक्ष, अजित वाडेकर कॅप्टन असताना आणि तो स्लीपमध्ये उभा असताना एक झेल 3 क्षेत्ररक्षकांनी पकडला, यष्टीरक्षक आणि 2 स्लीपमधले. असं होतं काही वेळेला. मग आता श्रेय कोणाचं? श्रेय तो झेल पकडला त्याचा आहे, पण ते मर्यादित आहे. मूळ नोंदवहीमध्ये काय होतं, रेकॉर्ड नोंद कोणाच्या नावाने नोंदवला जातो? झेल ज्यांनी घेतला त्यांनी, पण ज्यांनी गोलंदाजी केली त्याच्या नावावर ती विकेट लिहिली जाते. आणि गोलंदाजाला तू असा चेंडू टाक म्हणजे मग झेल उडेल हे सांगणारा कर्णधार मागे उभा असतो. त्यामुळे श्रेय सगळ्यांचं असतं.
तुम्ही असं लिहायचं नाही लोकांचं नाव, मी झेल पकडलंय माझं एकट्याचं नाव लिहा असं म्हणून चालत नाही. तर हे क्रिकेटचं उदाहरण मी दिलं. अहो, विश्व हिंदू परिषद संघाचे कार्यकर्ते हे वर्षानुवर्षे याचं नियोजन करत होते. राम जन्मभूमी आंदोलन हे एका दिवशी कारसेवक गेले अयोध्येला आणि त्यांनी पाडली असं नाही आहे. रणनीती म्हणून, कारण त्याला काँग्रेस सरकार अडवाणींना अटक करत होतं तर बाकीच्या कारसेवकांना काय, त्यामुळे मी पाडली बाबरी मशीद असं पुढे येऊन सांगणं हा पराक्रम नव्हता त्यावेळेला. तो मूर्खपणा ठरला असता, तो भाबडेपणा ठरला असता, तो नको त्या ठिकाणी हात उंचावून मी कोणीतरी आहे असं दाखवण्याचा वेडेपणा ठरला असता. ते मौन जे पाळलं भाजपनी, विश्व हिंदू परिषद, ते ती रणनीती होती. हे समजण्याइतकी उद्धव यांची पात्रता जर नसेल तर त्यांना आपण काय सांगणार. या सगळ्या लोकांचा जो प्रयत्न आहे, उद्धव ठाकरे, ममता बॅनर्जी, राहुल गांधी, हा तोडण्याचा आहे आणि रामचरित्राचा संदेश हा जोडण्याचा आहे, तो संघटनेचा आहे. सगळ्यांनी मिळून आपण काम करायला पाहिजे, हा तो तंडीत आहे. मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे लोकवर्गणीतून हे उभं राहिले आणि हजारो कार्यकर्ते आहेत की जे क्रेडिटसाठी पुढे पण येत नाही आहेत, त्यांचे परिश्रम इथे कारणीभूत आहेत. श्रेयावरून एक सांगतो, उद्धव ठाकरे सध्या ज्यांच्या सहवासात आनंद लुटतायत, काँग्रेसच्या सहवासात, स्वातंत्र्य कोणामुळे मिळालं हो? काँग्रेसचं म्हणणं असं आहे आणि होतं की केवळ आमच्यामुळे, आमच्या अहिंसेच्या लढ्यामुळे ते स्वातंत्र्य मिळालं. हाच प्रश्न सावरकरांना जेव्हा विचारला तेव्हा ते म्हणाले मुख्यतः परिस्थिती कारणीभूत आहे. दुसऱ्या महायुद्धामुळे जे संपूर्ण जगावर इंग्लंडचं साम्राज्य होतं ते खिळखिळं झालं, त्यांना भारतावर राज्य करणं शक्य नव्हतं. नंतर सशस्त्र क्रांती, काँग्रेसचं देखील श्रेय आहे हे त्यांनी मान्य केले. आणि नंतर ते म्हणाले, अहो ज्यांना काही करता येणं शक्य नव्हतं अशा असंख्य नागरिकांनी घरातल्या घरात देवाची पूजा केल्यानंतर भारताला स्वातंत्र्य मिळू दे, स्वराज्य येऊ दे अशी मूक प्रार्थना केली असेल ना, त्यांना सुद्धा एक श्रेय आहे. कारण त्यामुळे नकळत एक वातावरण निर्मिती होती. त्यामुळे ज्यांचा विवेक शाबूत आहे असे लोक श्रेयाची वाटणी करताना न्यायबुद्धीला तिलांजली देत नाहीत. राहुल गांधी, ममता बॅनर्जी, उद्धव ठाकरे हे न्यायबुद्धी सोडून बोलता आहेत. त्यांनी रामचरित्राचा मनापासून अभ्यास करायला पाहिजे असं मला सांगावंसं वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.